संजय राऊतांकडून हर्षवर्धन सपकाळांची काँग्रेस हायकमांडकडे तक्रार, सूत्रांची माहिती. मात्र कोणतीही तक्रार केली नसल्याचं राऊतांचं स्पष्टीकरण. तक्रार करण्यासारखं काही घडलेलं नाही. मनसेबाबत आमच्याकडे कोणताही प्रस्ताव नाही. युतीचा प्रस्ताव आल्यावर त्यावर भाष्य करणार, सपकाळांकडून स्पष्ट. अचानक एक महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात मतदार कसे वाढले? रोहित पवारांचं निवडणूक आयोगाला लेखी माहिती देण्याचं आवाहन. रोनाल्ड तात्या नावानं आधार कार्ड काढल्याचाही दावा. इज्जत गेली गावाची मग आठवण आली भावाची. एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंवर जोरदार निशाणा. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर शिंदेंची टीका. ठाण्यात स्वबळावर लढा. टेंभी नाका परिसरातील बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांची शिंदेंकडे मागणी. शिवसैनिकांचा भाजपाबद्दल नाराजीचा सूर, सूत्रांची माहिती. ठाण्यातील शिवसेनेच्या बैठकीमध्ये पदाधिकाऱ्यांनी स्वबळाचा नारा दिल्यानं शिंदे नाराज. यापुढे युतीबाबत केवळ शिंदे भाष्य करणार, अन्यथा कारवाई, सूत्रांची माहिती. ठाण्यात भाजपकडून स्वबळाची चाचपणी सुरू असल्याची चर्चा. तेहतीस प्रभागात इच्छुकांसाठी भाजपचं मार्गदर्शन शिबिर, तर ठाण्याचा महापौर भाजपचा व्हावा, संजय केळकरांकडून मत व्यक्त. गोकुळ कार्यालयामध्ये डिबेंचर मुद्द्यावरून दूध संस्था प्रतिनिधी आक्रमक. आंदोलकांकडून जनावरांसह कार्यालयामध्ये शिरण्याचा प्रयत्न. पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापट. कृषी यांत्रिकीकरण योजनेसाठी बत्तीस लाख लाभार्थ्यांची निवड. अतिवृष्टीमधून सावरण्यासाठी शेतकऱ्यांना दिलासा. योजनेतून विक्रमी शेतकऱ्यांना लाभ मिळणार, कृषी मंत्री भरणेंची माहिती. बिहार विधानसभेच्या स्टार प्रचारक यादीमध्ये सीएम फडणवीस, विनोद तावडेंचा समावेश. पंतप्रधान मोदींसह चाळीस नेत्यांची यादी. फडणवीस आज प्रचारासाठी बिहार दौऱ्यावर. गुजरातमध्ये सोळा मंत्र्यांचे राजीनामे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेलांकडे सादर. नवीन मंत्रिमंडळाचा मार्ग मोकळा. राज्यपालांकडे नवीन मंत्र्यांची यादी दिल्याची माहिती.